WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
संकल्प शाळेत अग्निरोधक विषयावर प्रात्यक्षिक सादर. कोल्हापूर. संकल्प माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी अग्निरोधक विषयावर विशेष प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले. या प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांना आग लागल्यास कशाप्रकारे तात्काळ उपाययोजना कराव्यात, अग्निशमन यंत्रे कशी वापरायची, तसेच आपत्ती व्यवस्थापनाचे महत्त्व याबाबत सखोल माहिती देण्यात आली. कार्यक्रमात प्रतीक मोडक व त्यांचे सहकारी रवी भोसले यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांना आग विझवण्याच्या पद्धती दाखवल्या. त्याचबरोबर आग लागण्याची कारणे, सुरक्षा उपाय आणि बचाव पद्धतींवरही मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे मिळवली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमातून सुरक्षेच्या बाबतीत जागरूक होण्याचे आवाहन केले. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे आपत्ती व्यवस्थापन कौशल्ये विकसित होण्यास मदत होते, असेही त्यांनी नमूद केले. यावेळी RD. Patil, Anita Patil, Sushma Sutar, Sambhaji Patil, Dattatray Patil, Yashwant Randge आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.